नमस्कार. स्थलदर्शक नकाशांचे वाचन, त्यामधील हा पहिला भाग आहे, भारतीय स्थलनिर्देशक नकाशांचे प्रकार. आपल्या देशाचा प्रचंड विस्तार पाहता सर्वेक्षण विभागाने वेगवेगळ्या प्रमाणाचे नकाशे तयार केले. त्यासाठी भारतीय उपखंडाचे अक्षांश रेखांशाच्या आधारे विविध भाग पाडले गेले आणि प्रत्येक भागासाठी नकाशा तयार केला गेला. या नकाशात 4 अंश अक्षांश ते 4 अंश रेखांश एवढे क्षेत्र दाखवले गेले. हा लघु प्रमाणाचा नकाशा आहे आणि त्याचे प्रमाण 1:10 लाख एवढे आहे. या नकाशांना दशलक्षी नकाशे असे म्हणतात. या नकाशाचा जो पूर्णांक संख्येचा क्रमांक आहे तो 46 आहे. या नकाशातील 1 इंचाची रेषा जमिनीवरील 16 मैल अंतर दर्शविते. दशलक्षी नकाशाच्या या प्रचंड विस्तारामुळे आपणास सखोल माहिती देता येणे शक्य होते. म्हणून प्रत्येक दशलक्षी नकाशाचे 16 भाग पाडले गेले आणि त्या 16 भागांना दशलक्षी नकाशाच्या मूळ क्रमांकासह A B C D असं P पर्यंत क्रमांक दिले गेले. उदाहरणार्थ 46 या दशलक्ष नकाशाचे 46A, 46B, 46C असे 46P पर्यंत 16 भाग केले गेले. आता 46A ते 46P या प्रत्येक भागाचा नकाशा तयार केला गेला. या नकाशात 1 अंश अक्षांशापासून 1 अंश रेखांश इतके क्षेत्र दाखवले गेले. या नकाशाचे प्रमाण 1:2,50,000 आहे, म्हणून त्यांना पाव इंची नकाशे म्हणतात. या नकाशातील 1 इंचाची रेषा जमिनीवरील 1 मैल इतके अंतर दर्शविते. भारतीय सर्वेक्षण विभागाने भारताच्या प्रत्येक ठिकाणचे खेड्याचे सर्वेक्षण करून अत्यंत सखोल आणि असे विस्तृत माहिती देणारे नकाशे तयार केले आहेत, ज्यांना भारतीय स्थलनिर्देशक नकाशे ज्याला इंडियन टोपोग्राफिकल शीट्स असे म्हणतात. भारतीय सर्वेक्षण विभागाची सुरुवात इंग्रज राजवटीत झाली, त्यामुळे साहजिकच भारतीय स्थलदर्शक नकाशे सुरुवातीला ब्रिटिश मापन पद्धतीनुसार म्हणजेच इंच, यार्ड, फैलांग, फरलांग, मैल या परिमाणात तयार केले गेले. मात्र आता सर्व नकाशे हे मॅट्रिक मापन पद्धतीनुसार म्हणजे सेंटीमीटर, मीटर, किलोमीटर या परिमाणात बनविले जातात. आता प्रत्येक पाव इंची नकाशाचे पुन्हा 16 भाग पाडले गेले आणि त्या 16 भागांना पाव इंची नकाशाच्या मूळ क्रमांकासह 1, 2, 3 ते 16 असे 16 क्रमांक दिले गेले. म्हणजे उदाहरणार्थ 46K या नकाशाचे 461, 462, 463 असे 46 पर्यंत भाग केले गेले. या प्रत्येक भागाचा नकाशा तयार केला गेला आणि या नकाशात 15 अंश अक्षांश ते 15 अंश रेखांश क्षेत्र दाखवले गेले. या नकाशाचे प्रमाण 1:63,360 होते व त्यांना 1 इंची नकाशे म्हणतात. या नकाशातील 1 इंचाची रेषा जमिनीवरील 1 मैल इतके अंतर दर्शविते. आता प्रत्येक पाव इंची नकाशाचे पुन्हा 16 भाग पाडले गेले आणि त्या 16 भागांना पाव इंची नकाशाच्या मूळ क्रमांकासह 1, 2, 3 असे 16 क्रमांक दिले गेले. उदाहरणार्थ 46K या नकाशाचे 461, 462, 463 असे 46 भाग केले गेले. या प्रत्येक भागाचा 16 नकाशे तयार केले गेले. या नकाशामध्ये 15 अंश ते 15 अंश रेखांश असे क्षेत्र दाखवले गेले. या नकाशाचे प्रमाण 1:63,360 होते व त्यांना 1 इंची नकाशे असे म्हणतात. या नकाशातील 1 इंचाची रेषा जमिनीवरील 1 मैल इतके अंतर दर्शविते. आता भारतीय सर्वेक्षण विभागाने याच नकाशे आता मॅट्रिक मापन पद्धतीनुसार एकास 50,000 या प्रमाणावर नकाशे तयार केले आहेत. या नकाशामुळे सखोल व विस्तृत माहिती मिळते. म्हणजे प्रत्येक दशलक्षी नकाशे 256 नकाशात त्याची विभागणी केली गेली. काही वेळेस पाव इंची नकाशाचे 16 ऐवजी 4 भाग पाडले गेले आणि त्या 4 भागांना पाव इंची नकाशाच्या मूळ क्रमांकासह उपदिशा दर्शक अक्षरांनी जोडले गेले. उदाहरणार्थ 46 K NW याचा अर्थ नॉर्थ वेस्ट, 46 K NW north west, 46 K SW south west, 46 K SC असे 4 भाग पाडले गेले. या प्रत्येक भागाचा नकाशा तयार केला गेला. या नकाशात 30 अंश अक्षांश ते 30 अंश रेखांश हे क्षेत्र दाखवले गेले आहे. या नकाशाचे प्रमाण एकास 1,25,000 आहे व त्यांना अर्ध इंची नकाशा असे म्हणतात. या नकाशातील 1 इंच लांबीची रेषा जमिनीवर 2 मैल इतका प्रदेश दर्शविते. या 1 इंची नकाशाचे पुन्हा 4 विभाग पाडले गेले आणि त्या 4 विभागांना 1 इंची नकाशाच्या मूळ क्रमांकासह, हे बघा, north west, north east, south east, south west असे क्रमांक दिले गेले आहेत. उदाहरणार्थ 46 या क्रमांक जो दिलेला आहे त्या 46 या नकाशाचे 46 नॉर्थ ईस्ट वेस्ट म्हणजे 46 चे 4 नकाशे केले गेले. या प्रत्येक भागाचा नकाशा तयार केला गेला. तो K15 north east 15, त्याच्यानंतर K15चा साऊथ ईस्ट या नकाशात 730 अंश अक्षांश ते 730 रेखांश हे क्षेत्र दाखवले गेले. या नकाशाचे प्रमाण एकास 1,25,000 आहे. 1 सेंटीमीटर रेषा जमिनीवर 250 मीटर, आता हे अंतर भारतीय प्रमाण पद्धतीनुसार मीटर मध्ये दाखवले गेले.
तर भारतीय सर्वेक्षण विभागाने याच नकाशाचे आता मॅट्रिक मापन पद्धतीनुसार एकास 25,000 या प्रमाणात नकाशे केले गेले. या नकाशामुळे सखोल व विस्तृत माहिती मिळते. म्हणजे प्रत्येक दशलक्षी नकाशे 1024 नकाशात विभागले गेले आहेत. धन्यवाद.